विचारू द्या की आपण 3 तासापासून जे केलंय ते त्यांच्या डोक्यात शिरले की नाही. साहेब, आमची मागणी काय होती तुम्ही एकदा तुमच्या तोंडाने सांगा.
बरोबर आहे, तुमची मागणी आहे की गुन्हा दाखल करा.
कुठला? एक मिनिट, मी बोलतो, एक मिनिट, मी बोलतो. कुठला गुन्हा? नाव घ्या.
तुमची मागणी आहे अॅट्रॉसिटीज गुन्हा आणि इतर कलमाचा दाखल करा.
तुमच्या पत्रामध्ये अॅट्रॉसिटीचा उल्लेख आहे की नाही?
बरोबर आहे. आमचे पत्रामध्ये आम्हाला जे लिगल कन्सल्टन्सी झाले त्याप्रमाणे आम्ही आपल्याला दिलेले आहे.
अहो, ऐका ना साहेब, मी जर उद्या चोरीची कंप्लेंट केली तर तुम्ही मर्डरचा गुन्हा तर दाखल नाही करणार आहात ना? हा तर कॉमन सेन्स सीपी लेवलच्या लोकांमध्ये असतो ना.
बरोबर आहे. आम्ही आपल्याला रायटिंग मध्ये दिले आहे, ठीक आहे.
हे रायटिंग मध्ये नकोय आम्हाला.
ठीक आहे, आम्ही चर्चा करू परत तुम्हाला.
घ्या ना, कंप्लेंट करायला घ्या. तुमच्या उत्तरामध्ये आमचा प्रश्न नव्हता.
चर्चा करू द्या त्यानंतर.
अहो, तुम्ही रात्र
रात्र लावा.
3 दिवस झाले, अजून कुठलीही पोलीस कंप्लेंट घेतली जात. आपल्या सर्वांना माहिती आहे की भारताच्या संविधानामध्ये सर्वात पहिले नमूद केले की अट्रॉसिटीची केस तिकडच्या तिकडे दाखल केली पाहिजे. त्याच्यावर पोलीस आम्हाला हे म्हणतात की पहिले चौकशी करून मग FIR. ती घटनाक्रम चुकीची होते, पहिले FIR करायला लागते, मग त्याच्यावरती कारवाई व्हायला लागते. आणि त्याच्यावर महत्वाचं म्हणजे औरंगाबादचे पोलीस येऊन, महाराष्ट्रामधले पोलीस येऊन पुण्यामध्ये येऊन कारवाई करतात. पुण्याच्या CPला काही माहिती नसते, ऑफिशियल कुठला पत्रव्यवहार नसतो. आणि ते जे अट्रॉसिटीचा प्रकार घडलाय, टॉर्चरचा प्रकार घडलाय आणि पोलिसांच्या ब्रुटॅलिटीज येतात, त्याच्यावरती ह्या पोरी 3 दिवस लढत आहेत. आज दिवसभर सकाळी इथे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, इतर पक्षांचे कार्यकर्ते सकाळपासून थांबलेले आहेत, तरी कोणतीही FIR किंवा दखल घेतली जात नाही. आणि हा पोलिसांचा एक एक प्रकारचा दबावशाही आणि दुसऱ्या बाजूला पोलिसांची दबावशाही केलेली जी होती त्याला वाचवण्याचं काम इकडचं CP office करते, ही वस्तुस्थिती.
आपण पाहत आहात तेज न्यूज मराठी, आवाज सर्वसामान्य जनतेचा.